चैतन्याकडे वृत्ती फिरविणे या नाव भक्ती. आमच्या बुद्धीत, आमच्या मनात नाना प्रकारचे विचार प्रवाह सतत उत्पन्न होत असतात, वाढत असतात आणि आम्हाला घेरून टाकत असतात. या सर्वांना वृत्ती असा शब्दशास्त्रानं वापरलेला आहे. ज्या वेळेला आमच्या बुद्धीतून, मनातून येणाऱ्या विचारांमध्ये एकमेव ईश्वर हाच भाव असेल, हेच ध्येय असेल, हाच विचार असेल, त्यावेळेला जी अवस्था आमची असेल त्या अवस्थेला भक्ती असं म्हटलेलं आहे. आमच्या पेशींपेशीमध्ये ईश्वर हा एकच भाव भरून असला पाहिजे. आमच्या बुद्धीमध्ये, बुद्धीतून येणाऱ्या विचारांमध्ये, मनामध्ये, विचारांमध्ये, मनामधल्या तरंगांमध्ये याखेरीज दुसरा कोणताही विचार ज्यावेळेला नसेल त्यावेळेला जी आम्हाला अवस्था प्राप्त होईल तिचं नाव भक्ती. वृत्ती जी आहे ती ईश्वराकडे करणे, चैतन्याकडे करणे, चैतन्याकडे वृत्ती फिरवणे या नाव भक्ती. आणि हे अशा प्रकारचं जीवन संतांनी आम्हाला जगून दाखवलेलं आहे, सिद्ध करून दाखवलेलं आहे की ईश्वराखेरीज दुसरा कोणताही विचार नाही म्हणजे भक्ती.